श्रीमंत असलो तरी आमचा चाकारांचे चाकर सांगलीचे श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन यांनी व्यक्त केल्या भावना सांगली छत्रपती शिवाजी महाराजांचे पेशवे हे चाकर होते पेशव्यांनी आम्हाला सरदार म्हणून नेमले श्रीमंत अशी उपाधी असली तरी आम्ही छत्रपती छत्रपतींच्या चाकरांचे चाकर आहोत अशा भावना सांगलीचे श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन यांनी व्यक्त केल्या शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक नितीन चौगोले यांच्यासह सहप्रतिष्ठानाच्या कार्यकर्त्यांसोबत गणरायाची आरती केली यावेळी त्यांना भाषण केले ते म्हणाले की अखंड महाराष्ट्राचे दैवत म्हणून साताऱ्याच्या गादीकडे पाहिले जाते हे हिंदवी स्वराज्य प्रस्थापित करण्यासाठी शिवाजी महाराज झटले हिंदुस्थान हे सुद्धा हिंदवी स्वराज्यच आहे हिंदू लोकांनी इतर कोणाला त्रास दिला नाही म्हणूनच इतर धर्म हिंदुस्थानात गुण्या गोविंदाने राहू शकले या ठिकाणी प्रार्थनास्थळे बांधून त्यांच्या धर्माप्रमाणे राहू शकले ते म्हणाले छत्रपती शिवाजी महाराजीने जे कार्य केले ते त्या पश्चात पहिले चिंत चिंतामणराव पटवर्धनांनी पुढे चालवले परंपरे परंपरेनुसार आपण शिवाजी महाराजांच्या गादीला नेहमी नितीन चौगुले म्हणाले की आमची संघटना श्रीमंत छत्रपती उदयन महाराज व राजमाता कल्पना राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर कार्यरत आहे विजय कनडे यांनी सूत्रसंचालन केले बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवक केंद्र सर्व सुविधा विनाशुल्क उपलब्ध सुविधा बचत खाते बचत खाते बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस एक वीस बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठपाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनाशुल्क बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र आठपाडी जिल्हा सांगली आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये वास्तु उभारताना एक विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन आहे आपल्या मनातील घराबंद असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाटेत आपल्या मनातील उत्खंठा आणि साकार पुरिया आपल्या सर्व अपेक्षा सह्याद्री कन्स्ट्रक्शन वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना आकर्षक व इंटिरियर डिझाईन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अध्यावत शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन इंजिनियर भानुदास पोपट पाटील मोबाईल नंबर त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा मुक्काम पोस्ट आटपाडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर घेऊ खासगाव रोड घेऊ मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस साठी भारतीय जीवन बीमा निगम लाइफ इंश्योरेंस कॉर्पोरेशन ऑफ इंडिया बीमा सेवा केंद्र एलआईसी सर्विस सेंटर एलआईसी का सर्व पॉलिसी पर जानकारी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे विमा सल्लागार एमआरडी एमआरडी टी यूएसए चिरंजीव दनराज आनंदा लोखंडे बीमा सल्लागार मोबाइल नंबर 7972371037 弱気だ。 मोर्या मोर्या स्टील आएंड फर्निचर लग्नासाठी ड्रेसिंग बेड, शोकेस, टेबल डिझायनर सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही प्रोपरायटर अमोल मिसा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न ऐंशी ऐंशी सत्तर पंचेचाळीस बावन्न मोरिया स्टियस एंड फर्नीचर बोरिया हुस्टिया एंड फर्नीचर मीरज मंडलपुर रोड सांगो लाकोला